अनन्या बिर्ला ही kumar mangalam birla यांची कन्या. 17 जुलै 1994 रोजी जन्मलेल्या अनन्याला लहानपणापासूनच संगीताची आवड होती. ऑक्सफर्ड विद्यापीठातून शिक्षण अर्धवट सोडून अनन्या भारतात परतली आणि संगीत क्षेत्रात काम करू लागली. अनन्याचं पहिलं गाणं लिव्हिंग the life release झालं. संगीत प्रेमींनी देखील तिच्या या गाण्याला चांगला प्रतिसाद दिला. बॉलिवूडमध्ये असे अनेक गायक आहेत ज्यांनी आपल्या प्रतिभेच्या जोरावर चाहत्यांच्या हृदयावर राज्य केलंय. यातून त्यांनी कोट्यवधी रुपये देखील कमवलेत. पण बॉलिवूड बाहेर अशी एक गायिका आहे जी मुळातच गर्भश्रीमंत आहे. तिने आतापर्यंत 49 गाण्यांमधून आपल्या मधुर आवाजाची जादू दाखवली आहे. या गायिकेची एकूण संपत्ती 1.77 लाख कोटींपेक्षा जास्त आहे. एवढंच नाही, तर या गायिकेच्या ग्लॅमर समोर बॉलिवूड सुंदरी देखील फेल ठरतायत. या गायिकेचे नाव आहे अनन्या बिर्ला. तर कोण आहे अनन्या बिर्ला, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी राकेश, आपण पाहत आहात वनइंडिया मराठी. देशातील 10 सर्वात श्रीमंत कुटुंबांपैकी एक असलेल्या बिर्ला कुटुंबात अनन्याचा जन्म झाला. अनन्या बिर्ला ही kumar mangalam birla यांची कन्या. 17 जुलै 1994 रोजी जन्मलेल्या अनन्याला लहानपणापासूनच संगीताची आवड होती. ऑक्सफर्ड विद्यापीठातून शिक्षण अर्धवट सोडून अनन्या भारतात परतली आणि संगीत क्षेत्रात काम करू लागली. अनन्याचं पहिलं गाणं लिव्हिंग the life release झालं. संगीत प्रेमींनी देखील तिच्या या गाण्याला चांगला प्रतिसाद दिला. यानंतर अनन्याचाही उत्साह वाढला. अनन्या सतत संगीतावर काम करत राहिली आणि गाणं गात राहिली. आतापर्यंत अनन्याने तिच्या मधुर आवाजाने 49 गाणी गायली आहेत. एवढंच नाही, तर अनन्याने अनेक संगीत मैफिलींमध्ये देखीलही आपली प्रतिभा दाखवली आहे. अनन्याची गाणी तरुणांमध्ये खूप लोकप्रिय आहेत. आता अनन्या एक स्थापित गायिका बनली आहे. अनन्या बिर्ला या एक उत्तम गायिका आहेत. त्यांनी अनेक परदेशी कलाकारांसोबत काम देखील केलंय. अनन्या बिर्ला या AMPM संगीत गटासोबत सहयोग करणाऱ्या पहिल्या भारतीय गायिका आहेत. यासोबतच त्यांनी परदेशी कलाकारांसोबत देखील शो केले आहे. अनन्या यांनी हिंदी आणि इंग्रजी दोन्ही भाषांमध्ये गाण्यांना आपला आवाज दिलाय. शिवाय अनन्या ग्लॅमरची राणी देखील आहे. तिचा फक्त आवाजच मधुर नाही, तर ती दिसायलाही खूप सुंदर आहे. यासोबतच अनन्या बिर्ला ही सोशल मीडियावर खूप लोकप्रिय देखील आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.